नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत बेकरी स्टाईल सुपर स्पॉन्जी Ladi Pav. तुम्ही हे Ladi Pav बनवून मिसळ पाव सोबत, पावभाजी सोबत किंवा चहा सोबत एन्जॉय करू शकता. तेही खूप कमी साहित्यापासून तयार होतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Ladi Pav बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन कप मैदा घेतलेला आहे. मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा चाळणीच्या साहाय्याने. त्यानंतर दीड कप कोमट दूध घेतलेलं आहे. इथे आपल्याला दूध खूप जास्त गरम पण नाही पाहिजे किंवा खूप जास्त थंड पण नाही पाहिजे. इथे आपल्या दुधाचं टेम्परेचर कोमट पाहिजे. त्यानंतर दोन टेबलस्पून ईस्ट घेतलेला आहे, दोन टेबलस्पून साखर घेतली, दोन टेबलस्पून बटर घेतलेला आहे. इथे सॉल्टेड बटर घेतलेला आहे मी. वन फोर टीस्पून मीठ घेतलेलं आहे. Ladi Pav बनवण्यासाठी प्रथम आपल्याला ईस्ट ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये दूध घेतलेलं आहे. आता यामध्ये साखर ॲड करून घेऊया. एकदा साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तिथे साखर मेल्ट झालेली आहे, हे बघा. आता या स्टेजला आपण ईस्ट ॲड करून घेऊया. ईस्ट एकदा मिक्स करून घ्यायचं चम्मचच्या सहाय्याने व्यवस्थित. आता इथे ईस्ट पण मिक्स झालेला आहे दुधामध्ये. आता या स्टेजला आपण यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवल्याच्या नंतर दहा मिनिटं असंच साईडला ठेवायचं, म्हणजे आपलं ईस्ट व्यवस्थित ॲक्टिवेट होईल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं ईस्ट व्यवस्थित ॲक्टिव्ह झालेलं आहे. हे बघा किती छान फर्मंट झालं, त्यावर छान बबल्स आलेले आहे. आता आपण हे मिश्रण साईडला ठेवूया. त्यानंतर अशा प्रकारे एक बाउल घ्यायचा. आता यावर आपण स्ट्रेनर ठेवलेला आहे, यामध्ये आपण मैदा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून मैदा ॲड करायचा आणि व्यवस्थित चाळून घ्यायचा. मैदा चाळून घेतल्यामुळे मैदा हलका होतो. आता इथे आपला मैदा चाळून झालेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये मीठ ॲड करून घेऊया. मीठ एकदा मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण यीस्टचं मिश्रण ॲड करून घेऊया. आता आपण चम्मचच्या सहाय्याने एकदा मिक्स करून घेऊया.
इथे परफेक्ट मेजरमेंट आहे. तीन कप मैद्यासाठी दीड कप दूध घेतलेला आहे. इथे आपल्याला वरून दूध घेण्याची गरज पडत नाही. आता हाताच्या साहाय्याने सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सॉफ्ट डो तयार करून घेतलेला आहे हाताच्या साहाय्याने. आता आपल्याला या डोची मसाज करायची आहे. त्यासाठी एक मोठं पसरट ताट घ्यायचं. आता यामध्ये तयार झालेला डो काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये बटर ॲड करून घेऊया. इथे दहा मिनिटांसाठी आपण स्ट्रेच अँड फोल्ड मेथड करून डोची मसाज करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण जेवढी जास्त मसाज करू तेवढा जास्त डो आपला सॉफ्ट तयार होईल. आता तुम्ही बघू शकता तिथे स्ट्रेच अँड फोल्ड मेथडने मी डो छान सॉफ्ट तयार करून घेतलेला आहे. आता आपण हा डो एकत्र करून घेऊया. आता आपण हा डो एका बाउलमध्ये ठेवणार आहोत फर्मंट करण्यासाठी. त्या त्यासाठी थोडंसं हाताला ऑइल लावायचं आणि अशा प्रकारे डोला फोल्ड करायचं. खालच्या साईडला फोल्ड करत चालायचं. हे बघा, आता आपण हा डो एका बाउलमध्ये ठेवूया. बाउलला पण ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे. आता डोच्या वरच्या साईडला थोडंसं ऑइल लावायचं, म्हणजे वरची साईड कडक होणार नाही. तुम्हाला हवं असेल तुम्ही बटर पण लावू शकता. आता आपण हा बाउल कव्हर करून घेऊया क्लीन फिल्मनं. इथे आपल्याला हा डो दोन तासासाठी फर्मंट होण्यासाठी ठेवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला डो किती छान फर्मंट झालेला आहे. डोची साईज डबल झाली. हे बघा किती जाळीदार डो तयार झालेला आहे आपला. आता या डोला एकदा पंच करून घेऊया आपण, म्हणजे यामध्ये असलेली एक्स्ट्रा हवा निघून जाईल. हे बघा किती जाळी पडलेली आहे डोला. अशा प्रकारे डो एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा.
त्यानंतर पोळपाट घेतलेला आहे. इथे आपल्याला डोला इक्वल पोर्शनमध्ये कट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे डोचे आठ पोर्शन कट होत आहे आता. आता यामधील एक पोर्शन उचलून घ्यायचा आणि हलक्या हाताने फोल्ड करायचा अशा प्रकारे आतल्या साईडला. हे बघा, अशा प्रकारे बॉल्स तयार करून घ्यायचे. आता तयार झालेला बॉल अशा प्रकारे केक टिनमध्ये ठेवायचा सेंटरला. इथे मी Ladi Pav बनवण्यासाठी केक टिनचा यूज करणार आहे. त्यासाठी प्रथम ऑइलने त्याला ग्रीस करून घेतलेला आहे. त्यानंतर बटर पेपर सेट करून घेतला, त्याला पण ऑइल लावलेला आहे. राहिलेले सर्व पोर्शनचे अशा प्रकारे बॉल तयार करून घ्यायचे आहे आणि केक टिनमध्ये सेट करून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी डोचे बॉल्स तयार करून घेतलेले आहे आणि केक टिनमध्ये ह्या पद्धतीने सेट करून घेतले. आता आपण यावर झाकण ठेवूया, कॉटनचा रुमाल. इथे पंधरा मिनिटासाठी आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले बॉल्स अजून छान फुगतील. आता आपल्याला Ladi Pav बनवण्यासाठी कढई प्री हीट करून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मीठ ॲड करून घ्यायचं. मीठ अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर एक स्टँड ठेवायचं यामध्ये. आता आपण कढईवर झाकण ठेवूया. इथे मीडियम फ्लेमवर आपल्याला कढई प्री हीट करून घ्यायची आहे दहा मिनिटासाठी. आता तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटानंतर लादी पावची साईज डबल झालेली आहे. आता आपण या लादी पाववर दूध लावून घेऊया. दूध लावल्यामुळे Ladi Pav जेव्हा बेक होतात त्याला छान कलर येतो. आता आपले Ladi Pav बेक करण्यासाठी तयार आहे.
आता इथे आपली कढई पण छान प्रीहीट झालेली आहे. आता आपण यावर झाकण काढूया. त्यानंतर हा केक टिन यामध्ये ठेवायचा लादी पावचा आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं. इथे Ladi Pav बेक करण्यासाठी तीस ते पस्तीस मिनिटं लागणार आहे. त्याआधी झाकण बिलकुल खोलायचं नाही. आता इथे पस्तीस मिनिटं पूर्ण झालेले आहे. तुम्ही बघू शकतात आपले Ladi Pav तयार झालेले आहे. कलर बघू शकतात किती छान गोल्डन कलर आला आणि डबल साईज झालेली आहे पावची. आता आपण हा गरम केक टिन बाहेर काढून घेऊया. आता पाव गरम असतानाच आपल्याला यावर बटर लावून घ्यायचा आहे. बटर लावल्यामुळे पाव छान नरम पडतात. हे बघा, अशा प्रकारे मी मेल्टेड बटर लावून घेतलेला आहे पावला. आता आपण हा लादी पावचा केक टिन ओल्या कपड्यांनी कव्हर करून ठेवणार आहोत दहा मिनिटासाठी, म्हणजे पाव छान थंड होतील आणि सॉफ्ट पण होतील. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले Ladi Pav छान थंड झालेले आहे. हे बघा किती सॉफ्ट Ladi Pav तयार झाले आपले. आता आपण हे Ladi Pav बाहेर काढून घेऊया केक टिन मधून. आता यावर असलेला बटर पेपर काढून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले Ladi Pav तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी बेकरी स्टाईल Ladi Pav तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.